अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासरवरून दोन किलोमीटरवर अर्जुन लोया चौक जवळ तळेगाव देवगाव सुपर एक्सप्रेस हायवेवर दिनांक अकरा जून रोजी दुपारी एक ते दीड वाजताच्या दरम्यान मालवाहू पिकअप देवगावला जाताना मागून टँकरला धडक लागून दोन मृत्यू तर दोन गंभीर जखमी होऊन दुर्घटना घडली. दुपारी एक ते दीड वाजताच्या दरम्यान कैरी टाटा पिकअप क्रमांक एम एच बत्तीस ए जे चौतीस अठ्याहत्तर तळेगाववरून देवगावला जाताना चालक सहित चार जण होते.
मग नाही तर काय.
समोर जात असलेला टँकर क्रमांक एम एच अडोतीस डी सत्त्याण्णव शहाऐंशी द्वारा अचानकपणे ब्रेक लावून मागून येणाऱ्या मालवाहू टाटा पिकअपला पिकअप धडक लागून त्यामधील दोघे जण जागीच ठार झाले तर दोघे जण गंभीर जखमी झाले. जखमींना धामणगाव रेल्वे येथून रुग्णवाहिकेने यवतमाळला पाठवण्यात आले. मृत्यू झालेल्यांची ओळख पटायची आहे. सर्व चार जण वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील रहिवासी आहेत.
हा नाही, जिवंत नाही ना तो, गेला ना.
मालवाहू पिकअपवर मोबाईल नंबर लिहून असलेला त्यांना सांगण्यात आला.
गेला ना मग तो आता.
घटनास्थळी महामार्ग पोलीस स्टेशनचे सदानंद देशभक्तार, कुंदन राठोड सोबत तळेगाव पोलीस स्टेशनची रमेश दाते, विनोद राठोड, चालक संजय राऊत व गावातील युवकांनी धावून जखमी झालेल्या व्यक्तींना बाहेर काढण्यात आले.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ.
प्रथम उपचार एकशे आठचे डॉक्टर मोहम्मद असलम धामणगाव रेल्वेला पाठवण्यात आले. मृत्यू दोन युवक व दोन गंभीर जखमी. या गंभीर जखमी असलेल्या युवकांना पोलीस व युवकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं. जखमी झालेल्या दोघांची चिंताजनक तब्येत आहे असे डॉक्टरांनी सांगितले. देवळी तालुक्यातील बोपापूर वाणी येथील राहुल रामदास मांढरे वय सव्वीस वर्ष, विजय विठ्ठल मांढरे वय बत्तीस वर्ष यांचा समावेश असून पुढील तपास तळेगाव दशासर पोलीस करत आहेत. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.